फिल्टरचे शुद्ध पाणी आणण्यासाठी दुचाकीवरून गावाकडे जाण्यासाठी निघालेल्या दोघाला आठवडा बाजारासाठी जाणाऱ्या पिकअपने जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदरची घटना आंधळगाव गुंजेगाव रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार विकास पाटील यांचा एकुलता एक मुलगा विघ्नेश पाटील वय 22 हा पुणे येथे संगणक अभियंत्याच्या तिसऱ्या वर्षाचे शिक्षण घेत असून दिवाळी सुट्टीच्या निमित्ताने तो गावी आला. त्याच परिसरात इक्बाल मुलानी वय 50 हा मजूर म्हणून कामाला होता. हे दोघे दुचाकी क्रमांक MH 45 AR 1463 वरून गुंजेगाव गावात येत होते. इक्बाल मुलानी हा गावात राहावयास असून त्याला गावात सोडून जाताना शुद्ध पाणी घेऊन घराकडे जाण्यासाठी आलेला विघ्नेशला तावशी येथील चारचाकी पिकअप क्रमांक MH 13 EP 1081 हा आंधळगाव येथे आठवडा बाजारासाठी जात होता. पावसामुळे त्याला जाण्यास उशीर झाल्यामुळे तो भरधाव वेगाने जात होता. धडक इतकी जोरात होती त्यामध्ये पिकअप देखील रस्त्याच्या कडेला पलटी झाली. पिकअप मधील जखमींना पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. दुचाकीला जोरात दिलेल्या धडकेत विघ्नेश पाटील आणि इक्बाल मुलानी हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी सांगोला येथे दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृतदेहावर शवविच्छेदन करून रात्री उशिरा गुंजे गावात अंत्यसंस्कार करण्यात आले.